एकनाथ खडसेंचा भाजपमध्ये गणपतीनंतर पक्षप्रवेश, देवेंद्र फडणवीसांकडून महत्त्वाचे संकेत. भाजपच्या अतिवरिष्ठ नेत्यांनी मला पक्षात पुन्हा प्रवेश करण्याविषयी विचारलं होतं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश झाला होता. मात्र त्यानंतर भाजपने याबाबत घोषणा केली नाही. त्यामुळे आता या सगळ्याला 5 महिने उलटून गेल्यामुळे मी भाजप प्रवेशाच्या विषयावर फुल्ली मारली आहे, असं वक्तव्य एकनाथ खडसे यांनी केलं होतं. एकनाथ खडसे यांनी बोलताना याबद्दल भाष्य केलं होतं. एकनाथ खडसे यांच्या मुलाखतीनंतर आता महाराष्ट्र भाजपमध्ये हालचाली दिसून येत आहेत. नाथाभाऊंचे कट्टर विरोधक असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः एकनाथ खडसे यांना भाजपमध्ये सामावून घेण्याविषयी भाष्य केलं आहे. एकनाथ खडसे मुलाखतीत काय म्हणाले ते मी ऐकलं नाही. त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय आम्हाला मान्य आहे. या संदर्भात केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून एकनाथ खडसे यांच्या पक्षप्रवेशाबाबत गणेशोत्सवानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. आणि त्यामुळे आता महाराष्ट्र भाजप एकनाथ खडसे यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कधी आयोजित करणार हे पाहावं लागेल. तसेच एकनाथ खडसे भाजपचा हा प्रस्ताव स्वीकारणार का हे देखील बघावं लागणार आहे.
खडसे म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला राज्यपालपदाची ऑफर दिली होती, माझा प्रवेश झाला, मात्र अजूनही त्यांची घोषणा झाली नाही त्या.
ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं नाही, मात्र त्यांच्या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मान्यच आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून गणेश उत्सवानंतर त्या संदर्भात योग्य निर्णय केला जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.